येळी गावाजवळ अपघात, एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी. उमरगा तालुक्यातील मुंबई हैदराबाद महामार्गावरील येळी गावाजवळ ट्रक व आयशरचा अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक सोळा रोजी घडली आहे. सविस्तर वृत्त. मुंबई हैदराबाद महामार्गावरील येळी गावाजवळ ट्रक व आयशरच्या अपघातात दोन गंभीर जखमी, परंतु डॉक्टरांनी तपासणी करून चालकास मयत घोषित केले. दिनांक सोळा रोजी सकाळी ठीक दहा पन्नास वाजता येळी गावाजवळ नादुरुस्त थांबलेली ट्रक क्रमांक के ए छप्पन्न तेवीस ब्याऐंशीला पाठीमागून येणाऱ्या आयसर क्रमांक एम एच शून्य चार सी व्ही एकोणनव्वद शून्य तीनने जोराची धडक दिली. त्यात दोघे गंभीर जखमी झाले. सदाशिव दादाराव मंगे वय पंचेचाळीस रा लाडवंती ता बसव कल्याण यांचा मृत्यू झाला, तर सरस्वती बाबूगोळ वय त्रेसष्ट रा कोहिनूरवाडी ता बसवकल्याण ह्या गंभीर जखमी झाल्या आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथील जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धामची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे दाखल केले असल्याची माहिती रुग्णवाहिका चालक शेषराव लवटे यांनी दिली आहे.